नमस्कार. कॅन्सर म्हणजे काय? कॅन्सर हा एक जीवघेणा आजार आहे जो शरीरातील पेशींच्या अनियंत्रित वाढीमुळे होतो. सामान्यतः पेशी ठराविक प्रमाणात वाढतात व नंतर नष्ट होतात, पण कॅन्सरमध्ये त्या अनियंत्रितपणे वाढत राहतात आणि शरीराच्या इतर भागात पसरतात. कॅन्सरची पार्श्वभूमी. कॅन्सर ही एक जुनी आजार पद्धती आहे. हजारो वर्षांपासून या आजाराचा उल्लेख आयुर्वेद आणि इतर प्राचीन वैद्यकीय ग्रंथांमध्ये सुद्धा आढळतो. आधुनिक काळात औद्योगिकरण, बदललेली जीवनशैली, रसायनांचा वाढता वापर, प्रदूषण इत्यादी गोष्टींमुळे कॅन्सरच्या रुग्णसंख्येत मोठ्या प्रमाणात वाढ झाली आहे. जागतिक आरोग्य संघटनेनुसार कॅन्सर हा हृदयरोगानंतर मृत्यूस कारणीभूत असलेला दुसरा प्रमुख आजार आहे. कॅन्सर होण्याची मुख्य कारणं: तंबाखू आणि धूम्रपान. तोंडाचा, फुफ्फुसांचा, घशाचा कॅन्सर यासाठी जबाबदार. तंबाखूचे कोणतेही रूप, गुटखा, विडी, सिगारेट, खैनी अत्यंत घातक. अतिरिक्त मद्यसेवन. यकृत, तोंड, अन्ननलिका यांचा कॅन्सर होण्याचा धोका वाढतो. अनारोग्यदायक आहार. फास्ट फूड, प्रोसेस्ड फूड, तेलकट व जास्त तळलेले पदार्थ. पुरेशा फळेभाज्यांचा अभाव. जास्त वजन व स्थूलता. हार्मोनल बदलांमुळे स्तन, गर्भाशय, आंत्र म्हणजे कोलन कॅन्सरचा धोका वाढतो. जैविक म्हणजे जेनेटिक कारणं. काही लोकांमध्ये कॅन्सरचे अनुवंशिक धोके असतात. उदाहरणार्थ BRCA1, BRCA2 gene स्तन कॅन्सरसाठी जबाबदार. प्रदूषण. वायू, जल आणि मृदा प्रदूषणामुळे शरीरात विषारी घटक साचतात. औद्योगिक रसायनांचा संपर्कही धोका वाढवतो. व्हायरल इन्फेक्शन. काही विषाणू कॅन्सरसाठी जबाबदार असतात. उदाहरणार्थ HPV म्हणजे ह्युमन पॅपिलोमा व्हायरस गर्भाशयाच्या कॅन्सरसाठी. UV किरणांचा संपर्क. जास्त उन्हात राहणाऱ्यांना त्वचेचा कॅन्सर होण्याचा धोका. टाळण्यासाठी काय करावे? धूम्रपान व तंबाखू पूर्णतः टाळा. सकस आहार घ्या. फळे व भाज्या वाढवा. नियमित व्यायाम करा व वजन नियंत्रणात ठेवा. नियमित वैद्यकीय तपासणी करून काही लक्षणं आढळल्यास त्वरित तपासणी करा. HPV व हेपेटायटिस बी लसीकरण करून घ्या. अधिक माहितीकरिता एकदा अवश्य भेट द्या. सद्गुरुदेन सोशल फाउंडेशन संचलित पारंपरिक आयुर्वेदिक वैद्य मोफत सेवा, पट्टण कोडोली, कोल्हापूर. आमच्याकडे सर्व प्रकारच्या शारीरिक विकारावरती आयुर्वेदिक उपचार सेवा उपलब्ध. उपचारास येताना टेस्टसाठी सकाळची प्रथम युरिन, लघवी बॉटलमधून घेऊन यावी. प्रथम उपचार नंतर पुढील औषध सेवा कुरिअर सेवेने पुरवली जाईल. वैद्यराज पुरुषोत्तम निरंकारी. संपर्क 7058558817. वेळ सकाळी 9 ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत. दर मंगळवारी दवाखाना बंद राहील. पत्ता: फरांडे बाबा गादीजवळ, बाजारपेठ लाईन, विठ्ठल बिरदेव मंदिर समोर, पट्टण कोडोली, कोल्हापूर. एक वेळ अवश्य भेट द्या.
आयुर्वेदिक उपचार हाच मानवी जीवनाचा खरा आधार.